प्रिय नागरिक मी अकोले तालुका बोलतोय माझ्या भूमीवर अनेक नेते आले आणि गेले परंतु आपल्या मातीतून उभे राहून माझ्या भल्यासाठी काम करणारे काहीच थोडे लोक असतात अशाच एका जनसेवकाचे नाव आहे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या समर्पित कार्यामुळे माझ्या अनेक गावांना नव चैतन्य लाभले डॉक्टर किरणजी लहामटे हे पाणी व्यवस्थापन शेतकरी विकास शिक्षण आणि आरोग्य सेवा यांसारख्या विविध क्षेत्रांमध्ये अहोरात्र झटले आणि अजूनही झटत आहेत त्यांनी जलसंधारणासाठी घेतलेल्या उपक्रमांमुळे आज माझ्या मातीत जलस्रोतांची वाढ झाली त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीला जीवनदायी पाणी उपलब्ध झाले तसेच रस्ते विकासाचे कार्य पूल उभारणे आणि सार्वजनिक बांधकामे करून त्यांनी गावोगावी जोडणी साधली शिक्षण आणि आरोग्याच्या क्षेत्रात त्यांनी मोठा हातभार लावलाय प्राथमिक आरोग्य केंद्रे आणि शाळांचे आधुनिकीकरण करून ग्रामीण भागातील नागरिकांना आवश्यक सुविधा मिळवून दिल्या आहेत यासोबतच रोजगार निर्मिती पर्यावरण संवर्धन आणि पर्यटनाच्या माध्यमातून माझ्या गावांचा विकास साधण्याची त्यांची प्रयत्नशीलता उल्लेखनीय आहे त्यांच्या या कार्याविषयी आता आपण जाणून घेऊयात चला तर मग पाहूया एक अद्भुत नेत्याच्या संघर्षाची कहाणी अकोल्याच्या मातेत जन्मलेल्या या भूमिपुत्राला शिक्षणासाठी बालपणीच घर सोडावे लागले शिक्षक असलेले वडील यमाजी लाहमटे आणि आई रुक्मिणीपाई यांच्या सुपुत्राचा शैक्षणिक संघर्ष अगदी महाविद्यालयापर्यंत तसाच राहिला दौलत गोळा करणाऱ्या राजकारण्यांपेक्षा लोकसेवेला वाहून घेतलेल्या आपल्या वडिलांच्या वाटेवर मार्गक्रमण करण्याची सुरुवात अगदी महाविद्यालयीन जीवनातच झाली साधारणत कॉलेजच्या शेवटच्या वर्षाची मुलं ही जनरल सेक्रेटरी होत असताना डॉक्टर किरण लहामटेंनी जनरल सेक्रेटरी बनण्याची किमया द्वितीय वर्षातच साधली आणि आपल्या नेतृत्वाचे चुणूक दाखवून दिली लाल बावट्याचे खंदे समर्थक असलेल्या आपल्या वडिलांकडून प्रेरणा घेऊन त्यांनी राजूर मध्ये आपली ओपीडी सुरू केली अतिशय अल्प दरात त्यांनी गरजू रुग्णांसाठी वैद्यकीय सुविधा अविरत सुरू ठेवली रुग्ण सेवा करत असतानाच डॉक्टर साहेबांना अनेक अडचणींचा सा सामना करावा लागला प्रस्थापितांची सामान्य लोकांप्रती असलेली अनास्था बघून या लोकसेवकानं राजकारणात उतरण्याचा निश्चय केला समविचारी माणसं आणि जवळच्या मित्रांना सोबत घेऊन त्यांनी अकोल्यातील गाव, वस्ती पाडे पिंजून काढले लोकांच्या समस्या जाणून घेतल्या डॉक्टर लहामटेंची हीच धडपड पाहून यात सामान्य लोकांनी त्यांच्या पारड्यात मतांचं दान टाकलं आणि डॉक्टर साहेब राजूर गट आणि सातेवाडी गट असे दोन वेळा जिल्हा परिषद सदस्य झाले जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर डॉक्टर साहेबांच्या संघर्षाची धार अजून तीव्र झाली प्रस्थापितांच्या भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणं त्यांनी उघडकेस आणली आपल्या जीवाची पर्वा न करता सामान्यांसाठी राबणाऱ्या अशा या बहादराला दोन हजार एकोणीस मध्ये दादांनी विधानसभेची उमेदवारी दिली मिळालेल्या संधीचं सोनं करत डॉक्टर साहेब प्रचंड मताधिक्यानं या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले तालुक्यातील प्रश्नांची जाण असल्यानं आमदारकीच्या पहिल्याच वर्षात अनेक प्रलंबित कामे मंजूर करून विकास कामांचा धडाका लावला अठरा वर्ष रखडलेल्या पिंपर कण्याच्या पुलाचे डॉक्टर लहामटेंच्या पुढाकारानंच लोकार्पण शक्य झाले पिंपरी खडकी पूल कोतळूचा पूल जनक गावची ठप्प झालेली बाजारपेठ पुनर्जीवित झाली कोल्हार घोटी राज्य मार्ग भंडारदरा घाटघर शेंडी येथील रिंग रोड राजूर हरिश्चंद्र रस्ता अशी तब्बल एक हजार तीनशे एकोणसाठ कोटींची कामे पूर्ण करून रस्त्यांचा जाळ विणणारा आमदार असा आपला लौकिक सार्थ ठरला चिखलातून वाट काढत एस टी बस मध्ये चढ उतार करणाऱ्या प्रवाशांसाठी छत्रपतींच्या नावानं देखणे बस स्थानक बांधले बाजार तळाचं कामही मंजूर केलं तहसील कार्यालयाची सुंदर इमारत हे डॉक्टर साहेबांच्या दूरदृष्टीचे दुर आणखी एक उदाहरण आहे मोर्चीत अवस्थेत असलेल्या अकोले तालुक्यातील अनेक शाळांना डॉक्टर किरण लहानटेंनी नव संजीवनी दिली तब्बल एकशे अडुसष्ट शाळा खोल्यांची निर्मिती आणि एकशे पासष्ट शाळांचं सा डिजिटलायझेशन साहेबांनी आपल्या कार्यकाळात पूर्ण केलं राजूर येथील मराठी शाळेची पाच कोटींची इमारत असो किंवा कोतूळ हिवरगाव गणोरे या गावांमध्ये बांधलेल्या अभ्यासिका डॉक्टर साहेबांची शिक्षणाविषयी आस्था अधोरेखित करते लिंगदेव येथे एम आय डी सी मंजूर करून डॉक्टर लहामटे यांनी या परिसराच्या प्रगतीला नवा आयाम दिला वैद्यकीय क्षेत्राचा दांडगा अनुभव असलेल्या डॉक्टर लहामटे अकोल्यात उपजिल्हा रुग्णालयाचे काम वेगानं पूर्णत्वास नेत असून राजूर येथील रुग्णालयाचे काम मंजूर केले आहे साडेतीनशे रुपयात अकोले ग्रामीण रुग्णालयात सिझेरियन डिलिव्हरी होणे आज फक्त डॉक्टर साहेबांमुळे शक्य झालंय कोरोना काळात साहेबांनी दिलेल्या तेरा अॅम्ब्युलन्स तसेच अनेक लोकांना दिलेला आधार तालुक्यातील जनता विसरली नाहीये डॉक्टर लहामटे हे महाराष्ट्रातील असे एक मेव आमदार आहेत की ज्यांनी शंभर लोकांची टीम बनवून घरोघरी जाऊन लाडक्या बहीण योजनेचे तब्बल शहत्तर हजार फॉर्म भरले आणि विशेष म्हणजे नव्वद टक्के अर्ज मंजूर सुद्धा झाले डॉक्टर साहेबांनी बांधलेल्या दोनशेहून अधिक सभा मंडपांमुळे अनेक वधू पित्यांच्या डोक्यावरचा मंगल कार्यालयाचा खर्च वाचलाय बैलवानकीचा शोक असणाऱ्या डॉक्टर साहेबांनी अकोले तालुक्यात साठ पेक्षा जास्त व्यायाम शाळांची निर्मिती केली अकोले तालुका पर्यटन तालुका घोषित करण्याच्या दृष्टीनं डॉक्टर लहानटेंनी फार पूर्वीपासूनच पावले टाकण्यास सुरुवात केली आहे रंधा धबधबा येथील काचेचा पूल मंजूर करणे देवगाव येथील राघोजी भांगरे स्मारकाचे काम पूर्ण करणे अशी अनेक उदाहरणे आपल्या समोर आहेत मुक्त झालेल्या रस्त्यांमुळे गेल्या पाच वर्षात पर्यटकांची संख्या दुपटीनं वाढलेली यातून अनेक स्थानिकांना रोजगार उपलब्ध होऊन आदिवासी अर्थव्यवस्थेला हातभार लागलाय अनेक वर्ष मरगळ आलेल्या अकोले तालुक्यात डॉक्टर साहेबांच्या कार्यांमुळेच नव चैतन्य आले आहे स्वतःच्या मानधनातून तेरा लक्ष रुपयांची मेघडंबरी ह्या मावळ्यानं आपल्या शिवछत्रपतींसाठी बसवली आहे एकवीस फुटी कृष्ण मूर्ती घाटन देवी दर्शन यात्रा बोहडा आदिवासी नृत्य अशा अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल तालुक्यात दरवर्षी असते अकोले तालुक्यातील सामाजिक सलोखा जपण्याचे काम डॉक्टर साहेबांनी अगदीच सुरुवातीच्या काळापासूनच केलंय त्यामुळेच अकोल्यातील अल्पसंख्याक समुदायाचा शंभर टक्के पाठिंबा साहेबांनाच आहे मागील बरीच वर्ष न आलेला समाज कल्याण खात्याचा निधी डॉक्टर साहेबांच्या प्रयत्नातून तालुक्याला मिळाला व त्यातून बुद्ध विहार समाज मंदिर उभी राहिली कोरोना काळ सत्ता बदलाचे स्थित्यांतर अशा गोष्टींमुळे अतिशय कमी वेळात अनेक कामे डॉक्टर किरण लहामटेंनी मागील पाच वर्षात पूर्णत्वास नेली सोबतच पुढील पंचवार्षिकसाठी साहेबांच्या कामांची यादी आत्ताच तयारच आहे मुळा नदी बारमाही करणे चोंडा घाट फोडून मुंबईचे अंतर दोन तासांनी कमी करणे रेल्वे मार्ग तालुक्यातून नेऊन पर्यटनाला बळकटी देणे अकोल्याची ओळख एक एज्युकेशनल हब म्हणून बनवणे क्रीडा संकुल उभारणे पठार भागात पाणी प्रश्न कायमचा मिटवणे अकोल्यात अद्यावत डेरी प्रोजेक्ट उभारणे सहकारी संस्थांना सधन करणे भ्रष्टाचार्यांचे कर्दनकाळ असणारे डॉक्टर लहामटे आजही अतिशय साधेपणाने जीवन व्यतीत करतायत आज सुद्धा लोक वर्गणीतून साहेब निवडणूक लढवत आहे धाब्यावर दारू पिऊन ढिंगाडा घालणाऱ्या या कार्यकर्त्यांच्या काळात साहेबांची कार्यकर्ते स्वतः पदर मोड करून प्रचार करतायत लोकांच्या भल्यासाठी अगदी मित्र पक्षांच्या विरोधात भूमिका घेण्याचे धाडस फक्त डॉक्टर लहानटेच करू शकतात आदिवासी धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावर त्यांनी केलेलं आंदोलन आपण सर्वांनी हे पाहिलंच आहे विकासाची पताका फडकविणारे आदिम संस्कृतीचे पाईक डॉक्टर किरण यमाजी लहामटे हे आदिवासींचा नवीन चेहरा आहे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या प्रयत्नांमुळे मी अकोले माझ्या परिसरात प्रगतीचा अनुभव घेत आहे त्यांच्या या समर्पित कार्यामुळे मी आणि माझे नागरिक त्यांचे सदैव आभारी राहतील